दीर्घकाळापासून प्रलंबित असलेल्या शिक्षकांचे प्रश्न त्वरित मार्गी लावावेत यासाठी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षण समितीच्या वतीनं जिल्हा परिषदेसमोर धरणे आंदोलन करण्यात आलं. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती स्तरावर शिक्षकांचे प्रश्न दीर्घकाळापासून प्रलंबित आहेत. या प्रश्नाकडे प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीनं जिल्हा परिषदेसमोर बुधवारी धरणे आंदोलन करण्यात आले. सेवा ज्येष्ठतेनुसार शिक्षण विस्तार अधिकारी, केंद्र प्रमुख, मुख्याध्यापक, पदवीधर शिक्षक रिक्त पदे तात्काळ पदोन्नतीनं भरण्यात यावी. सेवा ज्येष्ठतेनुसार शिक्षक विस्तार अधिकारी, केंद्र प्रमुख, मुख्याध्यापक, पदवीधर शिक्षक रिक्त पदे तात्काळ पदोन्नतीनं भरण्यात यावी. शिक्षकांच्या प्रतिनियुक्त्या तात्काळ रद्द करण्यात याव्या अशा विविध 19 मागण्या निकाली काढण्यासाठी हे आंदोलन करण्यात आलं. शिक्षकांचे प्रश्न निकाली न निघाल्यास आंदोलन आणखी तीव्र करण्यात येईल असा इशारा जिल्हाध्यक्ष दिलीप ढाकणे यांनी दिला.
जिल्हा परिषद अंतर्गत जिल्ह्यातील जिल्हा परिषद का शाळेवर कार्यरत असणारे पहिल्यापासून घ्यायचं.
पहिल्यापासून घ्या. हां.
जिल्हा परिषद अंतर्गत जिल्हाभरामध्ये कार्यरत असणारे शिक्षकांचे विविध प्रश्न दीर्घकाळापासून प्रलंबित आहेत. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी आणि शिक्षण विभागाचे शिक्षण अधिकारी यांना वेळोवेळी निवेदन दिले, परंतु शिक्षण विभागांचे अधिकारी हे सातत्याने शिक्षक समितीबरोबर लोकप्रतिनिधी आणि इतर संघटनाला सुद्धा खोटी आश्वासनं देत आली आहेत. शिक्षकांचे शिक्षण विस्तार अधिकारी पदोन्नती, केंद्रप्रमुख पदोन्नती, बिंदू नामावली अद्ययावत न करणे, चट्टोपाध्याय वेतन श्रेणीचा लाभ न देणे असे अनेक प्रश्न, सुमारे 19 प्रश्न या ठिकाणी दीर्घकाळापासून प्रलंबित आहेत. वस्ती शाळावर काम करणारे निम शिक्षक जे अप्रशिक्षित आहेत त्यांना अप्रशिक्षित वेतन श्रेणी दिलेली नाही आहे. त्याचनंतर अनेक शिक्षक असे आहेत की त्यांना पेन्शन गेल्या 2 वर्षापासून मिळालेले नाही आहेत. काही शिक्षकांना हेतुपुरस्कार प्रशासनाने निलंबित केलेलं आहे, परंतु त्यांना अद्यापही पुनर्स्थापित केलेलं नाही. आंतरजिल्हा बदल्यामध्ये प्रचंड प्रमाणात गैरव्यवहार होत आहेत. शासन नियमाची पायमल्ली होऊन त्या ठिकाणी आर्थिक लूट आंतरजिल्हा बदलीधारकांची गेल्या 2-4 वर्षापासून होत आहेत आणि याकडे मात्र प्रशासन गांभीर्याने घेत नाही आहेत.
29 seconds.